नमस्कार, आज आपण बनवलेला आहे कैरीचं सरबत. उन्हाळा म्हटलं की कैरीचं सरबत हा खूप सुंदर बनलेला आहे, मस्त दिसते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. एक कैरी घेतलेली आहे स्वच्छ धुवून, त्याचं साल काढून घ्यायचं आहे आपल्याला. अशा छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. कैरी आपल्याला कापून घ्यायची. उन्हाळा यावर्षी खूप कडक आहे, तर उन्हातनं जर आलं तर कैरीचं सरबत असेल तर काही मजा औरच असेल. खूप छान लागते सरबत, नक्की बनवून पहा, एकदम झटपट बनते. आपल्याला बारीक कापून घ्यायची कैरी अशा प्रकारे. मस्त कापून झालेली आहे आपली कैरी आता. तर हे वाटीभर झालेली आहे आणि अर्धी छोटी वाटी गूळ आहे, 1 चमचा काळं मीठ, 2 मिरच्या घालायच्या आहेत, काळं मीठ आणि जिरेपूड घालायची थोडीशी. थोडं पाणी घालून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सर जारमध्ये. आणि अर्ध लिंबू पिळलेला आहे, त्यामुळे छान स्वाद येतो. तर गाळून घ्यायचं आहे आपल्याला बारीक झाल्यानंतर. अजून थोडंसं पाणी घालून मी परत बारीक करून घेणार आहे. तुम्हाला हवी असेल तर मिरेपूड घातली तरी चालेल, मी जिरेपूड घातलेली आहे. ह्याला परत बारीक करून घ्यायचे आणि दुसऱ्या वेळेस मी न चाळता तसंच टाकलेलं आहे. तर हे तयार आहे आपलं कैरीचं सरबत. आता मी ग्लास सजावटीसाठी थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर आणि मीठ टाकून ग्लासाच्या वरच्या तोंडाला असे पालथे फिरवून घेतले, छान दिसतात म्हणून सजावटीसाठी. आता सब्जा घालायचा आहे थोडासा आणि आपल्याला आईस क्यूब घालायचा. सब्जा आवडत नसेल तर अवॉइड केला तरी चालेल, ऑप्शनल आहे. त्यामध्ये आपल्याला आता सर्व करायचं आहे. नक्की बनवून पहा, खूप छान बनते आणि खूप छान टेस्ट लागते. गुळामुळे आणि काळ्या मिठामुळे एकदम छान लागते टेस्ट. तुम्ही हवे असेल तर पिठी साखर सुद्धा घालू शकता, गोड आवडत नसेल तर. मस्त काय सुरेख दिसते आणि टेस्ट पण तशीच आहे, छान लागते त्याची. मिक्स करून घ्यायचा आहे सब्जा. सब्जा अगोदर 15 मिनिट भिजत ठेवला की होऊन जातो. सब्जामध्ये शरीरातील उष्णता कमी करण्याचे गुणधर्म असतात, त्यामुळे उन्हाळ्यात अवश्य सब्जा घ्यायला पाहिजे आपण. मस्त मिक्स करून झालेला आहे, आता तयार आहे आपले आता कैरीचं सरबत. मस्त खूप छान दिसतंय. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत रेसिपी पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.